चला तर प्रेक्षकांनो, आपण या व्हिडिओमध्ये आज जळगावमधील गणपती बाप्पांचे देखावे बघणार आहोत. तर हा आम्ही पहिला बघितलेला गणपती. मग तिथून पुढे आम्ही गेलो इकडे, तर इथं आम्हाला महादेवांचा प्रतिमा असलेलं हुबेहूब असं देखावा बघायला मिळाला. मग इथं आम्ही दर्शन घेतले. छान अशी सुरेख मूर्ती होती बाप्पांची. बाप्पांना आम्ही आमचं मनातली भावना बोलवली आणि मग पुढे गेलो आम्ही, तर इथे दिसला आम्हाला लोकमत पेपर वाचणारा गणपती बाप्पा. मग आम्ही त्यांचे दर्शन घेतले. तर पुढे गेलो तर इकडे फारच लाईन होती लंबी. तर काय आम्ही पण गेलो बघायला, तर इथं दिसतंय की आंध्र प्रदेशमधले एका ठिकाणी शिवाजी महाराजांच्या काळातील देखावा उभारण्याचा यांनी प्रयत्न केलेला आहे. आतमध्ये गेल्यावर सुंदर असं जिवंत देखावा, जसं काही शिवाजी महाराजांच्या राज्यात आलो आपल्याला असं वाटत होतं. आणि ह्या मंडळाचं कौतुक यासाठी पण आहे की यांनी शिवाजी महाराजांच्या जीवनावर, इतिहासावर आधारित प्रश्न प्रेक्षकांना विचारून प्रेक्षकांमध्ये शिवाजी महाराज पेरण्याचे प्रयत्न केले. 3 प्रश्नांचे सलग उत्तर देणाऱ्या प्रेक्षकांना ते बक्षीस सुद्धा देत होते आणि इथे जिवंत किल्ले आपल्याला बघायला मिळत होते. पुढे गेल्यानंतर आपल्याला सुंदर असं शिवाजी महाराजांचा आरमार आपल्याला इथे बघायला मिळत होतं. आणि इथे खरंच असं जसं काही प्रत्यक्ष माँसाहेब जिजाऊ आपल्या समोर शिवाजी महाराजांना पाळणा म्हणत आहे आणि झुलवत आहे असं दिसत होतं. आणि इथे ही संबळ जी वाजत होती ना, ती सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. आणि मग बाहेर पडताना हा सुंदर देखावा तुम्हाला पुन्हा दिसतो. तिथे किल्लेदार, सुभेदार आणि ती सगळी व्यवस्था होती, सगळं छान दिसत होतं. पुढे नंतर आम्ही पुढच्या मंडळाकडे गेलो, तिथं पण अशी लाईन होती. मग आम्ही तिथे पण दर्शन घेतले. पुढे गेल्यावर आपल्याला छान असं नागपूरमध्ये आल्यासारखं वाटतं, कारण नागपूरमध्ये सेम असाच ब्रिज आहे. तुम्ही तो बघितला असेल तर तसाच इथं पण आहे. मग आम्ही पुढे गेलो तर बाप्पांचे दर्शन घेतले. सुंदर असे बाप्पा होते आणि तिथे एक ताई सर्वांना सूचना देत होती, चला लाईनीत चला, पुढे चला, फोटो काढू नका, साईड लावून फोटो काढा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा घोषणा देत भाविक भक्ती आपल्या बाप्पांचे दर्शन घेत होते. इथे सुंदर असा नवीन एक देखावा होता. मग पुढे आम्ही गेलो इकडे, तर इथं आपल्याला वेगळं असं आपले सर्वांचे महाराष्ट्रांचे लाडके हे तुम्ही बघितलं आणि ओळखलं असेल विठुरायांचा देखावा, जिवंत देखावा असा. आणि इथं तुकाराम महाराज ज्यांना पुष्पक विमान घ्यायला आलं होतं असं दिसतं. आणि हे सुंदर असे देखावे, एकशे एक बडखड. इथं शिवाजी महाराजांचं, संभाजी महाराजांचं असे वेगवेगळे देखावे होते. इथं तर नवीनच होतं. इथे कलियुग मधलं केदारेश्वर गुफा म्हणून असं सिमेंटाची एक छान प्रतिकृती. आणि हे बाप्पांचं विशेष म्हणजे सोंडेतून प्रसाद तुम्हाला देत होते. बघा तो छोट्या बाप्पांकडनं प्रसाद घेतोय. मग पुढे आल्यावर इथं तर हे छान असं मिसाईल सारखं. मग आम्ही काही फोटो घेतले. तर इथले असे वेगवेगळे देखावे, छोटे छोटे मोठे मोठे दोन्ही प्रकारचे बाप्पा होते. विशाल महाकाय असे त्यांचे रूप आपल्याला दिसत होते.
आम्ही सगळीकडे दर्शन घेतले. कुठे गर्दी होती, कुठे नाही होती. भक्त मोठ्या याने आपल्या मनातील भावना बाप्पांच्या चरणी व्यक्त करत होते आणि दर्शन घेत होते, पुढे जात होते. आणि हे जळगाव मधलं सगळे असे मंडळ एकशे एक बडपूर की माझं मंडळ किती चांगलं आहे आणि चांगलं देखावे दाखवण्याचा प्रयत्न करत होते. बाप्पांना सर्वांना बुद्धी देवो, सर्वांच्या मनोकामना पूर्ण करो, सर्वांना चांगलं आरोग्य समाधानी ठेवो अशी प्रार्थना करतो. आणि हे देखावे तुम्हाला कसे वाटले? तुम्ही देखावे बघितले का? तुमच्या इकडे कसे देखावे आहे? तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हे देखावे बघतायत? नक्की कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत पाहत राहा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.